भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट माधवी नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज महिला मेळावा संपन्न झाला. नागाशी बहीण भावाचे नाते जोडणाऱ्या महिला शिराळा तालुक्यात असून महिलांसाठी भाजपने स्त्री सन्मानाच्या विविध योजना आणल्या असून या महिलांचा आत्मविश्वास व शक्ती वाढवण्यासाठी राज्यातील आणि केंद्रातील सरकार काम करीत असल्याचे प्रतिपादन भाजपच्या राज्य महिला प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट माधवी नाईक यांनी केले. तर शिराळा येथील साई संस्कृती कार्यालयामध्ये आयोजित भारतीय जनता पार्टीच्या महिला मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी आमदार शिवाजीराव नाईक, माजी आमदार भगवानराव साळुंके, भाजप महिला कोषाध्यक्षा मंजुषा वैष्णव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेतून महिलांना गॅसचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर विविध बचत गटातील महिलांचाही सत्कार करण्यात आला. तसेच शिराळा नगरपंचायतीच्या नूतन नगरसेवकांचा व शिराळा तालुका भाजपा महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते रणधीर नाईक, सौभारती दिगडे, माजी सभापती उदयसिंह नाईक, आनंदराव पाटील, रणजितसिंह नाईक, प्रल्हाद पाटील, जिल्हा परिषद सदस्य सुरेखा जाधव, वैशाली नाईक, पंचायत समिती सदस्या सारिका पाटील, ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी आदींसह शिराळा व वाळवा तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बंद करण्यात आला. म्हणून मी आज सकाळी देखील जेव्हा आमदार साहेबांची भेट झाली तेव्हा त्यांना विचारलं की मला खरं सांगा, नेमकं काय झालं होतं बरं? इथे आम्हाला माहिती आहे की इथे फक्त नागपंचमी खूप मोठ्या प्रमाणावर साजरी होते आणि मग नंतर त्याला बंदी घालण्यात आली. मग त्यांनी मला सांगितलं की इथली परंपरा काय आहे, इथल्या भगिनी त्या नागाशी कशा भावनिकदृष्ट्या जोडलेल्या आहेत, त्याच्याशी.